तिकडे एक मोठी बातमी हाती येते. समता परिषदेच्या बैठकीत भुजबळ यांनी राजीनाम्याचा सूर अळवल्याचं कळत आहे. छगन भुजबळ यांना लोकसभा आणि राज्यसभेवर डावलण्यात आलं. जरांगे यांच्या मागण्या पूर्ण करून भुजबळ आणि ओबीसींवर अन्याय होतोय असाही सूर इथे लावण्यात आला. छगन भुजबळ यांना कार्यकर्त्यांच्याकडून सत्तेतून बाहेर पडण्याचा आग्रह धरण्यात आला आहे. ही आहे या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी. समता परिषदेची एक खास बैठक सुरू आहे. थेट जाऊयात नाशिकला. लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, काय कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे समता परिषदेच्या?
छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये एक बैठक पार पडली समता परिषदेची. या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा सूर जो आहे तो कार्यकर्त्यांचा होता की छगन भुजबळ यांच्यावरती मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये नाशिक लोकसभेची जागा जी आहे ती छगन भुजबळला सोडण्याबाबतचा निर्णय झालेला होता, मात्र त्यानंतर देखील त्यांच्यावर अन्याय झाला आणि नाशिकची लोकसभेची जागा जी आहे ती त्यांना देण्यात आली नाही. त्यानंतर राज्यसभेवर देखील छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा झाली, मात्र त्या ठिकाणी देखील छगन भुजबळांची उमेदवारी जी आहे ती ऐनवेळी मागे घेण्यात आली. असे सगळे प्रकरण बघितल्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एक मोठा भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं कारण असं आहे की कार्यकर्त्यांकडून छगन भुजबळ यांच्यावरती राजीनाम्यासाठी दबाव आणला जातोय. त्याचं कारण आहे की छगन भुजबळांवर होणारा अन्याय आणि त्याच्या सगळ्याच्या निमित्तानं ओबीसींवर देखील होणारा अन्याय. एकीकडे मनोज जरांगे पाटील आंदोलनाला बसलेला आहे, मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या आहे त्या ओबीसींवर अन्याय करणाऱ्या आहे, अशा प्रकारचा सूर या बैठकीमध्ये झाला. आणि जर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या जर हे सरकार पूर्ण करणार असेल आणि याच सरकारमधून जर ओबीसींवर अन्याय होणार असेल तर या सरकारबरोबर राहायचं का, अशा प्रकारचा निर्णय घेण्याची देखील गरज आहे. अशा प्रकारचा सूर या कार्यकर्त्यांचा या बैठकीमध्ये निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. एकूणच जर आपण बघितलं तर छगन भुजबळ देखील या सगळ्या प्रकरणानंतर राजीनाम्याच्या मूडमध्ये आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. मिलिंद सर, जर आपण बघितलं तर छगन भुजबळ यांचा इतिहास देखील तसाच आहे. केवळ छगन भुजबळ यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचं कारण देखील हेच होतं. ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन छगन भुजबळ जे आहेत ते त्या ठिकाणी शिवसेनेतून बाहेर पडले होते, आपल्याला कल्पना आहे.
बर,
त्यावेळेला देखील छगन भुजबळ यांनी शरद पवारांची साथ दिली होती, कारण मंडल आयोगाच्या शिफारस जी आहे ती लागू करावी आणि ओबीसींना आरक्षण द्यावं या मागणीसाठी ते शिवसेनेतून बाहेर पडलेले होते.
ठीक आहे ठीक आहे म्हणजे म्हणजे थोडक्यात लक्ष्मण असं दिसतंय की सध्या छगन भुजबळ यांचे समर्थक कार्यकर्ते आणि कदाचित स्वतः भुजबळ सुद्धा काहीशा वेगळ्या मनस्थितीत आहेत. त्यांच्या मनात विचारांचं मोठं वादळ सुरू आहे. काय निर्णय करावा, कसं पुढे जावं याचा विचार समता परिषदेच्या माध्यमातून छगन भुजबळ करतायत. तुर्तास लक्ष्मण, धन्यवाद या माहितीबद्दल.